वडगाव निंबाळकर या ठिकाणी घडलेल्या चोऱ्यांची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा वडगाव निंबाळकर हद्दीतील शिरष्णे या गावी चार ते पाच चोऱ्या झाल्या घट झालेल्या निदर्शनास आल्या आहेत. सदर घटनेमध्ये जवळपास तीन ते चार घरं ही बंद अवस्थेत असलेली होती, ती चोरट्यांनी लक्ष्य केलेली आहेत. त्यातील एका घरातील अ, दरवाजा बंद असताना त्याचं कुलूप तोडून फ्रीजवर असणारी चावी घेऊन चोरटे तेथील मोटरसायकल घेऊन पसार झालेले आहेत. सदर घटनेत सर्वच ठिकाणी अतिशय रहदारीच्या ठिकाणी झालेल्या चोऱ्या असून या घटनेमुळे मात्र शिरष्णेकरांची चिंता वाढली आहे. त्यामुळे परिसरातील तरुणांनी गस्त घालण्यास सुरुवात करावी व ज्या ठिकाणी आपल्या गावात बंद घरे आहेत त्या ठिकाणी विशेषतः लक्ष द्यावे असे ही अ, सांगण्यात आलेले आहे. तरी या घटनेमुळे परिसरातील लोक मात्र अ, घाबरून गेले आहेत. त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे. कारण गेल्या दोन तीन दिवसामध्ये ड्रोन आला रे ड्रोन आला अशी अ, आरोळी ऐकायला तरुणांमध्ये एक मिळते आहे. कारण घरावर रात्र झाली की रात्री अपरात्री ड्रोनच्या नजरा आपल्याकडे आहेत की काय अशी शंका लोकांना वाटते आहे. त्यातच आता ह्या चोरांनी अशा प्रकारे धुमाकूळ सुरू केल्यामुळे सामान्य नागरिकांच्या मनामध्ये मात्र भीतीचं वातावरण तयार झाले आहे. तरी सदर ठिकाणी वडगाव निंबाळकर पोलिसांनी भेट देऊन तात्काळ या ठिकाणी कशा प्रकारे चोरी झाली आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे व तेथील नागरिकांना व परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचेही आवाहन केले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी कोणत्याही घटनेला घाबरून न जाता सावधानता बाळगून परिसरामध्ये गस्त सुरू करावी व विशेषतः बंद घरा असेल त्या घरांवरती लक्ष द्यावे असे सांगण्यात आले आहे.
ते कसं आहे आता ही काटत भीती पुटी.